कोल्हापुरात हवा फक्त महायुतीची आहे, कोल्हापूरमध्ये हवा फक्त मोदीजींची आहे.
पण कोल्हापुरात समोरचं नाव हे शाहू महाराज आहे.
तर मोदीजींनी कोल्हापूरमध्ये भरभरून दिलेलं आहे.
लोकांचं म्हणणं काय आहे की शाहू महाराजांनी आमच्यावरती उपकार केले, त्यामुळे यंदा आम्ही पुन्हा शाहू महाराजांना मतदान करणार, उपकाराची परतफेड करणार.
2019 साली संजय मंडलिक आणि आमची समोरसमोर लढत झाली.
तुमचे कट्टर मित्र सतेज पाटील आणि तुम्ही एकेकाळी खूप जवळचे मित्र होतात.
म्हणजे संयम ठेवला पाहिजे, थांबलं पाहिजे, हे त्यांच्याकडे नाही आहे. त्यांना जिल्ह्याचं मालक व्हायचं होतं.
मग पप्पू ते त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा बनवणं हे भाजपनं असं का केलंय नेमकं? 2019 मध्ये जे तुमच्या विरोधात जिंकून आले, आज तुम्ही त्यांचाच प्रचार करणार आहात.
माझा पराभव झाला, 2 वेळा पराभव झाला.
नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहत पाहत आपण पोहोचलोय Kolhapur Loksabha मतदारसंघामध्ये. इथं दुरंगी लढत आहे, म्हणजे एका बाजूला काँग्रेसचे शाहू महाराज आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना एकनाथ शिंदेचे संजय मंडलिक आहेत. पण कोल्हापुरात असं म्हटलं जातं की उमेदवार कुणीही असलं तरी लढाई ही Dhananjay Mahadik विरुद्ध सतेज पाटील अशीच असते. याच्यातलं एक नाव म्हणजे Dhananjay Mahadik आपल्यासोबत आहेत, भाजपचे नेते आणि राज्यसभेचे खासदार आहेत ते. साहेब, कोल्हापुरात हवा कशी आहे?
कोल्हापुरात हवा फक्त महायुतीची आहे, कोल्हापूरमध्ये हवा फक्त मोदीजींची आहे आणि याही निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी हवा आहे.
अनेक महायुतीचे नेते म्हणतात की कोल्हापुरात हवा मोदींची महायुतीची आहे, पण कोल्हापुरात समोरचं नाव हे शाहू महाराज आहे.
नाही, महाराज हे कोल्हापूरची अस्मिता आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. परंतु राजकारणामध्ये त्यांचा जो आता प्रवेश आहे तो अगदी या निवडणुकीनिमित्तच झालेला आहे. त्यांच्याविरुद्ध असणारे महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत संजय मंडलिक यांना राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा आहे. त्यांचे वडील सदाशिवरावजी मंडलिक साहेब कैलासवासी हे 25 वर्षे खासदार होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मंडलिक साहेबांचा गट आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या संस्था आहेत, साखर कारखाने आहेत आणि अशा माध्यमातून ते जनमानसामध्ये तेही लोकप्रिय आहेत. 5 वर्षे त्यांनी लोकसभेमध्ये खासदार म्हणून काम केलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात विकासाची कामंसुद्धा जिल्ह्यामध्ये केलेली आहेत आणि त्यामुळं लोक हे विकासाकडं बघून मतदान करतात असं माझं मत आहे. कुणीही मतदान करत असताना विचारपूर्वक मतदान करतात आणि कोल्हापूरचे लोक तर विशेष करतात. आणि त्यामुळं मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी विकास कामं केलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांचा संपर्क आहे त्यामुळे लोक त्यांच्या पाठीशी राहतील. आणि यावेळी आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये देशातल्या नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं ठरवलेलं आहे आणि यामध्ये कोल्हापूरही कुठं यापासून बाजूला राहणार नाही. कोल्हापूरचेही लोक सुज्ञ जागरूक आहेत, ते सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं 2019 साली मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी कोल्हापूर सरसावलं होतं, त्याच पद्धतीने याही वेळी ते महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीशी उभे राहतील याचा मला विश्वास आहे.
काही दिवसांपूर्वीपासून अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, कदाचित तुम्ही पण पाहिले असतील की लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या. लोकांचं म्हणणं काय आहे की शाहू महाराजांनी आमच्यावरती उपकार केले, त्यामुळे यंदा आम्ही पुन्हा शाहू महाराजांना मतदान करणार, उपकाराची परतफेड करणार. याच्यामुळे काही भीती आहे का?
नाही, भीती असायचं काहीच कारण नाही, कारण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी 100 वर्षापूर्वी बऱ्याच गोष्टी शहरासाठी आमच्यासाठी केलेल्या आहेत. धरण बांधलं, अनेक शिक्षण संस्था उभ्या केल्या, पण ते त्याला 100 वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे. आता या 100 वर्षानंतर आजची सध्याची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर मोदीजींनी कोल्हापूरमध्ये भरभरून दिलेलं आहे. उदाहरणार्थ कोल्हापूरच्या विमानतळाला 274 कोटी रुपये दिले, ते विमानतळ पूर्ण झालं. सातारा कागलचा रस्ता 6 लेन कॉन्क्रीट होतोय, 3500 कोटीचा तो काम त्याचं सुरू आहे. कोल्हापूर रत्नागिरी हायवेचं काम 4 लेन कॉन्क्रीटचं 1300 करोड रुपयाचं काम चालू आहे. संकेश्वर बांदा 2200 करोड रुपयाचं कॉन्क्रीटचा 4 लेनचं काम चालू आहे. कोल्हापूरमध्ये 100 इलेक्ट्रिक बसेस 68 करोड रुपयाच्या केंद्र सरकारनं मोदीजींनी दिलेल्या आहेत. कोल्हापूर शहराला नेहमी प्रत्येक वर्षी पुराचा विळखा असतो, तर त्याच्यासाठी एक बास्केट ब्रिज तो 170 करोड रुपयाचा त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि नुकतंच म्हणजे अगदी 2-3 महिन्यापूर्वीच या पुरापासून कायमचं संरक्षण मिळावं यासाठी आमचे नेते फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 3200 करोड रुपयाचा प्लॅन बनवला आणि वर्ल्ड बँकेनं तो प्लॅन अप्रूव्ह केलेला आहे. म्हणजे एवढं भरभरून कोल्हापूरसाठी आज या महायुतीच्या सरकारनं किंवा भाजपनं दिलेलं असल्यामुळं मी सांगितल्याप्रमाणे लोक हे विकासप्रिय असतात, लोकांना विकास पाहिजे असतो आणि हे सगळं समोर आहे. आणि फक्त कोल्हापूरच नाही, राज्यात असू दे, देशभरामध्ये असू दे, प्रचंड मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर्स होत आहेत, हे सगळे लोक पाहतायत. देशामध्ये ज्या काही आमूलाग्र बदल झालेल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा लोक 10 वर्ष पाहतायत आणि म्हणून लोकांची पसंती ही भाजप शिवसेनेला आहे.
याच्या उलट प्रश्न की काही दिवसांपूर्वी ABP C वोटर्सने एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की संजय मंडलिक यांचा विजय होईल. मग त्यामुळे या सर्वेमुळे तुम्ही आता निवांत आहात की नाही, अजून सुद्धा धावपळ चालूच आहे?
नाही, निवडणूक ही प्रक्रिया यामध्ये निवांत कुणी असत नाही. 7 तारखेला मतदानाच्या 5:30 वाजेपर्यंत आम्ही सगळे ॲक्टिवली यामध्ये सहभागी आहोत. भारतीय जनता पार्टीचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं नेटवर्क आहे. गावागावामध्ये प्रत्येक बूथचे आमची कार्यकारिणी, बूथ प्रमुख आहेत. एक स्ट्रक्चर आमचं कार्यकर्त्यांचं जाळं पूर्ण जिल्ह्यामध्ये असल्यामुळं हे सगळे लोक गेले 3 वर्ष मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी काम करतायत आणि तो आमच्यासाठी हा 7 मे म्हणजे एक उत्सव आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी हा महाउत्सव आहे आणि हा आमच्यासाठी सण आहे. त्यामुळे या सणामध्ये सहभागी होण्यासाठी जशी दिवाळीला आपण महिनाभर आधी तयारी करतो तशी तयारी या निवडणुकीमध्ये सगळे भाजपचे पदाधिकारी करत आहेत, कुणीही निवांत नाही आहे.
काही दिवसांपूर्वी बातम्या, ते खरी आहे खोट्या आहे माहीत नाही, पण बातम्या अशा होत्या की संजय मंडलिक यांचं तिकीट रद्द होईल, ही जागा भाजपला जाईल. तुम्हीही मागणी करत होता की ही जागा भाजपला मिळावी, पण त्यावेळेला चर्चाही अशा होत्या की Dhananjay Mahadik किंवा शौमिका महाडिक या दोघांपैकी एकाला तिकीट मिळेल. आम्हीच बातम्या केल्या होत्या की Dhananjay Mahadik राज्यसभेचा राजीनामा देतील आणि लोकसभा लढवतील. हे कितपत खरं होतं? असं काय सुरू होतं का? प्लॅनिंग सुरू होतं का?
या बाबतीत आम्ही कोणतीही मागणी पक्षाकडे केलेली नव्हती. आपल्यासारख्या पत्रकारांकडूनच असे प्रश्न येत होते की कोल्हापूरच्या या दोन जागा आहेत, यातली एक जागा जर भाजपला मिळाली तर तुम्ही लढण्यास तयार आहात का? आणि यामध्ये आम्ही तर म्हणजे लढाऊ कार्यकर्ते आहोत, म्हणजे संघर्ष हेच आमचं अस्त्र आहे. त्यामुळं त्या प्रश्नाला उत्तर देत असताना आम्ही सांगत होतो की या दोनपैकी जर जागा एक कोल्हापूर लोकसभेतली आम्हाला मिळाली तर मी लढण्यास तयार आहे आणि हातकणंगले मतदारसंघातली मिळाली तर शौमिका महाडिक तयार आहे. आमचं अट होते की ती भारतीय जनता पार्टीला मिळत असेल तरच, हे शिवसेनेकडून असेल तर शिवसेनेचे जे एकनाथ शिंदेसाहेब नेते आहेत ते ठरवतील कोणाला द्यायचं, अशा पद्धतीची भूमिका होती. त्याच्यासाठी आमचा आग्रह होता, मागणी होती किंवा आम्ही त्यासाठी खूप प्रयत्न केले. ह्या सगळ्या गोष्टी अफवा आहेत.
बरं. एक असा प्रश्न, 2019मध्ये जे तुमच्या विरोधात जिंकून आले, आज तुम्ही त्यांचाच प्रचार करणार आहात. तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये काही नाराजी आहे का किंवा तुमच्यामध्ये नाराजी आहे का?
ही वस्तुस्थिती आहे की मी 2019 साली संजय मंडलिक आणि आमची समोरसमोर लढत झाली, ते विजयी झाले, ते खासदार झाले आणि या 5 वर्षामध्ये ते आमच्यासमोर होते. किंबहुना आज जे आमच्या विरोधामध्ये आहेत त्यांच्यासोबत ते 5 वर्ष होते. अगदी उमेदवारी जाहीर होईपर्यंतसुद्धा ते त्यांच्यासोबत म्हणजे त्यांचे संबंध होते, त्यांनी त्यांच्या विभागामध्ये निधी दिलेला होता आणि त्यामुळं साहजिक आहे आणि स्वाभाविक आहे की आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. पण ही नाराजी कुठंपर्यंत? उमेदवारी जाहीर होईपर्यंत. ज्या दिवशी मंडलिक साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी सगळ्यात पहिला मेळावा मी घेतला, कारण आमचं ध्येय एकच आहे, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. जो भारतीय जनता पार्टीनं नारा दिलेला आहे अबकी बार 400 पार, त्यामध्ये कोल्हापूरचे दोन्ही खासदार गेले पाहिजेत, यासाठी काम करणं, ते त्यासाठी प्रयत्न करणं ही माझी जबाबदारी आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं मला राज्यसभेवर घेतलेलं आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला 140 कोटी जनता असताना त्यामध्ये 250 खासदार राज्यसभेचे असतात, त्यामध्ये माझी वर्णी आमचे नेते फडणवीस साहेबांनी लावलेली आहे. त्यामुळे माझे परम कर्तव्य आहे की पक्षासाठी आपण हे काम केलं पाहिजे आणि सगळी नाराजी शमवून आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते ताकदीनं आज त्यांच्यासोबत आहोत.
यालाच लागून एक प्रश्न असा होता, तुम्ही म्हणालात कार्यकर्ते नाराज होते, तुमच्यात पण नाराजी होती. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत या नाराजीवरून काय बोलणं झालं होतं का? झालं असेल तर मग त्यांनी काय उत्तर दिलं होतं? तुमची समजूत कशी काढली होती त्यांनी?
नाराजी आमची एवढी होती की फडणवीस साहेबांपर्यंत जावं असं काहीच नाही आहे. मी जसं सांगितलं की ते 5 वर्ष आमच्या समोरच्यांच्या बरोबर होते, त्यामुळं उमेदवारी घोषित होईपर्यंत, उमेदवार अर्ज भरेपर्यंत नाही, उमेदवारी घोषित होईपर्यंत लोकांच्या भावना होत्या की उमेदवारी बदलली जावी, ते स्वाभाविक आहे.
उमेदवारी अर्ज भरेपर्यंत. बरं.
परंतु ज्या दिवशी घोषित झाली त्या दिवशी पहिल्या दिवशी मी मेळावा, त्या दिवशी संध्याकाळी मी मेळावा घेतला आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून आपली भूमिका काय आहे ती सांगितली आणि त्या दिवशी सगळ्यांच्या मनातली नाराजी दूर होऊन सगळे कामाला त्या दिवशी लागलेले आहेत. वरिष्ठांपर्यंत जाण्याचा प्रश्नच यामध्ये काय आलेला नाही.
म्हणजे एवढी मोठी नाराजी नव्हती की तो मॅटर वरिष्ठांना सोडवावा लागेल.
हा नाही, एवढी आवश्यकताच नव्हती. म्हणजे ह्या गोष्टी आमच्या पातळीवरच्या आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपण त्याचवेळी समजावून सांगण्यात यशस्वी झालेलो आहोत.
मला एक तुमच्याकडून थोडक्यात किस्सा ऐकायचा आहे. तुमचे कट्टर मित्र सतेज पाटील आणि तुम्ही एकेकाळी खूप जवळचे मित्र होतात. आता तुम्ही खूप एकमेकांच्या विरोधात आहात खूप वर्षांपासून. मैत्री ते विरोधक होईपर्यंतचा तो मधला जो काळ आहे तो नेमका काय सीन होता? कारण त्याच्या बातम्या खूप होतात, मी पण केल्यात, पण तुम्हाला अजून सीन समजून घेता नाही आला की नेमके विरोध कसा झाला दोघं एकमेकांना.
हे पहा, हे म्हणजे असा तो खूप मोठा प्रवास आहे. गेले 15-20 वर्ष हे सगळं सुरू आहे. त्यामुळे असं एका वाक्यात सांगण्यासारखं काही नाही आहे. पण एका वाक्यात सांगायचं त्याला किंवा त्याला काही शब्दरचना द्यायची असेल तर एवढंच देता येईल की आम्ही दोघंही तरुण वयामध्ये राजकारणामध्ये आलो. दोघांचे विचार आम्ही शहराच्या विकासासंदर्भात आपण काम केलं पाहिजे यातून होतं. आणि ते नशिबवान होते की त्यांना पहिल्या अटेम्प्टमध्ये ते आमदार झाले, त्यांना तरुण वयामध्ये मंत्रिपद मिळालं. माझा पराभव झाला, 2 वेळा पराभव झाला, 4ला पराभव झाला, 9ला पराभव झाला. त्यामुळे 10 वर्ष मी त्यांच्या पाठीमागं, म्हणजे ते पुढे गेले 10 वर्ष, आणि या दरम्यान त्यांना आमदारकी मिळाली, मंत्रिपदही मिळालं. आता या दरम्यान त्यांचा स्वभाव असा आहे की त्यांना ते सगळं त्यांना मलाच पाहिजे असं आहे. म्हणजे आमदारकी मलाच, मंत्रिपद मला पाहिजे, जिल्हा बँक माझ्या ताब्यात पाहिजे, महापालिका माझ्या ताब्यात पाहिजे, जिल्हा परिषद माझ्या ताब्यात पाहिजे, DCC bank, Gokul दूध संघ, राजाराम कारखाना, म्हणजे ही हाव जी होती ही राजकारणात कुठंतरी आपण म्हणजे संयम ठेवला पाहिजे, थांबलं पाहिजे, हे त्यांच्याकडे नाही आहे. त्यांना जिल्ह्याचं मालक व्हायचं होतं आणि माझ्या अशा कोणत्याही अपेक्षा नाही आहेत. मला एकदा लोकांनी खासदार दिलं, मला जी संधी मिळाली, 5 वर्ष मी प्रचंड काम केलं. मला जे पद दिलं ते 100% मी काम करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आपण पाहिलं असेल की मला सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला. खूप मोठी विकासाची कामं, निधीची कामं मी इथे केली. परंतु या माझ्या सगळ्या प्रवासामध्ये जिल्हा बँक माझ्या ताब्यात पाहिजे, गोकुळ माझ्या ताब्यात पाहिजे किंवा महापालिकेच्या असे कधीच मला माझ्या मनामध्ये भावना आली नाही. हा फरक आमच्या दोघांच्यामध्ये आहे आणि कदाचित त्याच्यामुळंच आमच्यात हा दुरावा आला. आणि नंतर पक्ष आमचे वेगळे होते, त्यांची भूमिका अशी होती की आणि त्यांची राजकारणाची पद्धत जी आहे ती थोडीशी श्रूड आहे आणि क्रूर आहे आपण म्हणू शकतो. गृहमंत्रीपद मिळाल्यानंतर शहरासाठी काहीतरी चांगलं करावं हे काय त्यांच्या हातून घडलं नाही. उलट महाडिकांचे जे कार्यकर्ते असतील त्यांना अडचणीत आणणं, त्यांना त्यांच्यावर केसेस करणं, दबावतंत्र वापर करायचा. राजकारणामध्ये म्हणजे हुकुमशाह आणि हिटलरशाहसारखी त्यांची कामगिरी, लोकांना त्रास द्यायचा आणि आपल्या बाजूने करून घ्यायचं, आणि शिवाय त्यांच्या रिसोर्सेसमधून त्यांची कॉलेजेस आहेत, डोनेशन्स मिळतात, मग पैसा असल्यामुळं राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर ते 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 अस्त्र त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात वापरलं आणि म्हणून ते सगळे सत्ता जिंकत गेले आणि यामुळं थोडंसं आमच्यात दुरावा आहे.
मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणालो होतो, आपल्या मुलाखतीच्या सुरुवातीला, की उमेदवार कोणी असू देत, ही लढाई Dhananjay Mahadik विरुद्ध सतेज पाटील अशीच आहे, माध्यमही अशीच समजतात. हे कितपत खरं आहे आणि असं का होतंय?
हे बिलकुल चुकीचं आहे. ही निवडणूक माझी आणि त्यांची बिलकुल नाही आहे, मी उमेदवार नाही आहे. ही निवडणूक खरं पाहता प्रधानमंत्री मोदीजी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आहे असं मी मानतो. ही भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी ही लढाई आहे असं मी मानतो. संजय मंडलिक साहेबसुद्धा आणि समोरचे उमेदवारसुद्धा यामध्ये आमच्यासाठी म्हणजे मोदीजी आणि राहुल गांधी या स्वरूपातच आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्यामुळं आमची वैयक्तिक लढाई अशातला भाग नाही आहे. मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये देशाची जी प्रगती केलेली आहे, अर्थव्यवस्थेमध्ये आपण जागतिक 5व्या क्रमांकावर आलेलो आहोत आणि त्यांनी एक विजन दाखवलं आपल्याला की आम्ही आता 2027पर्यंत तिसऱ्या क्रमांकावर येणार आहोत. खरं पाहता आजपर्यंत हे आपल्याला माहितीच नव्हतं. विकास आणि विकसित भारत हे कल्पनाच माहिती नव्हती. आपण आजपर्यंत गरिबी हटाव एवढाच नारा काँग्रेसकडून ऐकत आलो होतो आणि गरिबी हटाव म्हटले की लोक मोठ्या प्रमाणात जाऊन काँग्रेसला मतदान करायचे, परंतु गरिबी हटली नाही. कारण काँग्रेसचा जो कार्यकाळ होता म्हणजे 2004 ते 14चाच जर आपण हिशोब बघितला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळ्यांनी भ्रष्टाचार झालेला आपण पाहिला. 2G घोटाळा, 3G घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्डचा घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, धीरज साहू नावाचे खासदार सापडले, 9 तिजोऱ्या भरून घरामध्ये नोटा सापडल्या. तर हा सगळा काँग्रेसचा इतिहास. आणि दुसरीकडे मोदीजी ज्यांनी आपल्या भारताला एक आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण करण्याचं काम केलं, अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या अनेक गोष्टी ज्याची भारतीयांना अपेक्षा होती, उदाहरणार्थ राम मंदिर. राम मंदिर होईल असं कोणालाच वाटत नव्हतं, परंतु सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून भव्य दिव्य राम मंदिर त्यांनी बांधलं. चंद्रयान 2मध्ये आपण यशस्वी झालो, आदित्य L1 आपलं सूर्यकक्षेत गेलं. अशा अनेक गोष्टी आहेत. 370 कलम कधीच हटेल असं वाटत नव्हतं, ते झालं. ट्रिपल तलाकचा कायदा आणला. अशा अनेक गोष्टी केल्यामुळं एक प्रभाव सबंध देशभरामध्ये आणि आदर त्यांच्याबद्दल आहे. आणि म्हणून ही निवडणूक मी असं समजतो की ही निवडणूक कुठली वैयक्तिक किंवा कोल्हापूर जिल्ह्याची किंवा कुठल्या जिल्ह्याची नाही. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा, राष्ट्र कुणाच्या हातात सुरक्षित राहील, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण संरक्षित करेल, अशा पद्धतीची ही निवडणूक असल्यामुळं मी मोदीजींविरुद्ध राहुल गांधी अशीच ही निवडणूक मानतो.
मला तुमच्याकडून याच उत्तराची खूप मोठी अपेक्षा आहे की अजून महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडीकडून आमचा पंतप्रधान राहुल गांधी असतील असं म्हटलं नाही आहे. प्लस आता तुम्ही तो म्हणजे भाजपचे नेते भरपूरदा म्हणतात की ही निवडणूक राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी आहे. याच भाजपच्या अनेक नेत्यांनी काही दिवसांपूर्वी म्हणा किंवा वर्षांपूर्वी म्हणा राहुल गांधी यांना पप्पू म्हटलं होतं.
मग पप्पू ते त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा बनवणं हे भाजपनं असं का केलंय नेमकं, की आधी ते पप्पू म्हणायचे त्यांना, त्यांनाच आता मोदींच्या विरोधात त्यांनी उभं केलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या लेवलला राहुल गांधींना समजतात का भाजपचे नेते? नेमकं काय कारण आहे?
हे पहा, इंडिया आघाडीमधला सगळ्यात मोठा घटक पक्ष कोण आहे तर काँग्रेस आहे.
काँग्रेस.
आणि म्हणून त्यांच्याकडं ते स्वाभाविक आहे की ते ते ज्याच्या जागा जास्त येतील त्याचाच उमेदवार पंतप्रधानासाठी असू शकेल.
बर.
हे तर म्हणजे उघड सत्य आहे. आणि त्यामुळं आज 300च्या आसपास त्यांनी जागा उभ्या केलेल्या आहेत. आता येणार 25-30च्या वर येणार नाहीत हे मला माहिती आहे, परंतु ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीचं फॉर्मेशन झालं किंवा ज्यांचं त्यांचं शत्रुत्व आहे, माझं केरळमध्ये म्हणा अनेक ठिकाणी त्यांचं आणि त्यांचं बिलकुल शत्रुत्व आहे, अशा ठिकाणीसुद्धा त्यांनी आघाडी केली काँग्रेसनी.
बर.
हे कशासाठी? तर काँग्रेसला आपला पक्ष मोठा पक्ष त्यामध्ये असल्यामुळं आपला उमेदवार पंतप्रधानासाठी गेला पाहिजे, ही त्यांची स्वाभाविक अपेक्षा होती. आता त्यांनी मध्यंतरी खरगे साहेबांचं नाव घेतलं होतं, परंतु त्यामध्ये काय फार पुढाकार म्हणजे कोणी घेतला नाही किंवा फार त्याला समर्थन दिलं नाही. आम्ही त्यांना पंतप्रधानाच्या तुलनेत असं मानतच नाही, कारण त्यांच्या जागाच 25-30 येणार आहेत.
बर.
विरोधी पक्षाचा नेता म्हणून सुद्धा त्यांच्याकडे शिल्लक राहिलेलं नाही. गेल्या दोन निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं 2014 आणि 2019मध्ये एवढं संख्याबळसुद्धा काँग्रेस जुटवू शकली नाही की ते विरोधी पक्षाची भूमिका जी एकूण संख्येच्या 10% लागते ती सुद्धा ते म्हणजे त्यांची जोडणा झाली नाही.
बर. बर. जमत.
परंतु आज ही लढाई होत असताना तुम्ही पाहिलं असेल की इंडिया आघाडी जरी असली तर सगळ्यात पहिला मॅनिफेस्टो कोणी जाहीर केला?
काँग्रेस.
काँग्रेसनं. त्यावेळी कुठं आपचे कोण होते, कुठं तृणमूल काँग्रेस होतं, कोणी नव्हते. म्हणजे तेच स्वतःला त्यामध्ये प्रमुख मानतात आणि म्हणून आमची लढाई त्यांच्याबरोबर आहे. आता महाराष्ट्रामध्ये इथं तृणमूल काँग्रेस किंवा आप किंवा अन्य कुठले पक्ष नाहीच आहेत, समोर काँग्रेसच आहे आमच्या, किंवा आज उद्धव साहेबांची शिवसेना आहे किंवा पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे.
बर. शिवसेना.
त्यामुळे इथं तर सध्या तेच प्रमुख प्रमुख पक्ष म्हणून आहेत.
कोल्हापुरात असं कधीच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी दंगल झाली नव्हती. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार नितेश राणे हे यांनी कोल्हापूरमध्ये लव जिहादच्या विरोधात असू दे किंवा हिंदू जनजागृतीचा तो जो काही मोर्चा होता, आंदोलन होतं, ते काढलं होतं. आता कोल्हापूरमध्ये तुमच्या मते कोल्हापूरमध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम असं वातावरण आहे का? लव जिहादच्या संदर्भातलं काही वातावरण आहे का की नाही? कोल्हापूर एकदम निवांत आहे, शांत आहे, व्यवस्थित आहे?
इथं हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी काही परिस्थिती सध्या तरी नाही आहे आणि पूर्वीही नव्हती. परंतु पुरोगामी विचार याच्या नावाखाली काँग्रेसची मंडळी हा भेदभाव करण्याचा प्रयत्न करतायत, ते निर्माण करण्याचा.
बर.
मध्यंतरी जय श्रीरामचे नारे दिल्यावर आपल्या त्या लहान मुलांच्या बसेसवर दगडफेक झाली.
बर.
असं प्रकरण यापूर्वी कधीही कोल्हापुरात झालं नव्हतं.
बर.
परंतु काही मंडळी त्याला मुद्दाम हवा देण्याचा प्रयत्न करतात. ही खरंच शाहूंची भूमी आहे, सगळेजण इथं गुन्ह्या गोविंदानं राहतात.
हिंदू विरुद्ध मुस्लिम कधीच कोल्हापूरमध्ये झालेलं नाही.
बरोबर.
परंतु अलीकडच्या काळामध्ये अशा काही घटना त्याला जाणीवपूर्वक तूल दिल्यामुळं हिंदुत्ववादी संघटना एकत्रित होत आहेत, हिंदू विचाराचे लोक एकत्र होत आहेत, हे स्वाभाविक आहे. असं अशा पद्धतीनं आता पुरोगामी का हिंदुत्ववादी हा प्रश्न जर आपण विचारला गेला तर मोठ्या संख्येनं हिंदुत्व मानणारेसुद्धा लोक कोल्हापूरमध्ये आहेत, हेही आपल्याला नाकारता येणार नाही.
धन्यवाद साहेब, तुमच्या प्रचाराच्या गडबडीमध्ये खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला. हे होते Dhananjay Mahadik. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच मुलाखती पाहण्यासाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.